जेव्हा काही खायची इच्छा नसेल किंवा तोंडाला चव नसेल तेव्हा चटपटीत अशा तेल पाण्यातील मिरच्या करू शकता तुम्ही. अगदी चटपटीत अशा लागतात आणि तोंडाची चव वाढते. तर ही रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी 15 ते 16 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्यम तिखटाच्या मिरच्या आहेत पोपटी रंगाच्या. तर याला मधून असा कट द्यायचा आहे आणि चिरा द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या मिरच्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे. तर अशा तोंड लावणीच्या मिरच्या जेव्हा करायच्या असतात तेव्हा मध्यम तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत, खूप जास्त तिखट मिरच्या घ्यायच्या नाहीत. सर्व मिरच्या कट करायच्या आधी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले होते, त्याच्यानंतर अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईत तेल घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने 4 ते 5 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल गरम झाले की याच्यात अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की याच्यात अर्धा चमचा बारीक मीठ घालायचं आहे. हिंग घातलेला आहे पाव चमचा. तोंड लावणीच्या मिरच्या करताना मीठ थोडंसं जास्त वापरायचं. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे मसाले सगळे भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये कट केलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या 1 ते 2 मिनटं व्यवस्थित अशा मध्यम आचेवरती भाजून घ्यायच्या आहेत. 1-2 मिनटं भाजून झाल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि एखाद मिनिटभर झाकून ठेवायचं आहे. तर मिरच्याला तुम्ही बघू शकता भाजल्यानंतर याच्यावरती थोडासा असा पांढरा रंग आलेला दिसत आहे. तर ह्या मिरच्या आता भाजून झालेल्या आहेत. तर याच्यावरती एक ताट झाकूया आणि एखाद मिनिटासाठी याला असंच झाकून ठेवायचं आहे. ताट जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही. 1 मिनिटभर झाल्यानंतर याच्यावरचं ताट काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या थोड्याशा अशा वाफललेल्या दिसत आहेत आणि थोडासा रंगही बदललेला दिसत आहे. तर परत एकदा हे असं परतवून घ्यायचं आहे आणि याच्यात आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. एवढ्या मिरच्यांसाठी मी साधारणतः पाव ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी जास्तही घेतलेलं नाही कारण हे मिरच्या आधीच थोड्याशा शिजलेल्या आहेत. तर पाणी घालताना गॅस मोठा केलेला होता, तर पाणी घातल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि याच्यावरती परत ताट झाकायचं आहे. परत 5 ते 7 मिनटं मध्यम आचेवरती या मिरच्या या पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर या मिरच्या आहेत त्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग पूर्णतः बदललेला दिसत आहे. तर या परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. तर याच्यात अजून पाणी शिल्लक आहे, तर हे पाणी असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला पाणी जास्त आवडत नसेल या मिरच्यांमध्ये तर तुम्ही आटवूनही घेऊ शकता किंवा पाणी जेव्हा मिरच्यांमध्ये घालता तेव्हा थोडंसं कमी वापरलं तरी चालेल, पण या पाण्यालासुद्धा खूप छान स्वाद येतो.
तर पाणी थोडंसं शिल्लक राहिलं तरी देखील चालेल. तर मिरच्या आहेत त्या आपल्या जवळजवळ झालेल्याच आहेत. तुम्ही बघू शकता पाणी थोडंसं शिल्लक दिसत आहे. तर पाण्यालासुद्धा खूप छान टेस्ट असते. तर या मिरच्या आहेत तर त्या खूप मस्त लागतात. मिरच्या तयार झालेल्या आहेत तर त्या आपण काढून घेऊया. मिरच्या काढून घेतल्यानंतर तुम्ही याच्यावरती थोडासा लिंबू पिळला तरी चालेल. आंबट, तिखट आणि खारट चव मस्त येते. तर बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत या मिरच्या खूप मस्त लागतात किंवा खिचडीसोबत तर अगदी भन्नाट लागतात. तर अशा प्रकारे तेल पाण्यातील मिरच्या करून बघा, खूप झटपट अशा होतात. आणि माझ्या इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे तेल पाण्यातील मिरच्या नक्की करून बघा, खूप मस्त होतात. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.